सुभाषनगर येथील तरुणाच्या आत्महत्येप्रकरणी पाच जणांना मिरज शहर पोलिसांकडून अटक. मिरज तालुक्यातील सुभाषनगर बरगाले मळा येथील शेतामधील झाडाला काही दिवसांपूर्वी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली होती. सागर राजू माळी वय एकतीस याने आपली जीवनयात्रा संपवल्याच्या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. यावेळी पोलिसांनी सागर माळी यांनी मृत्यूपूर्वी लिहिलेली चिठ्ठी पोलिसांना ताब्यात घेतली होती. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी या घटनेचा तपास करत आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पाच जणांना अटक केली आहे. त्यामध्ये विनायक शिंदे, यश किरत कर्वे, प्रेम दबडे, रोहित खोत, शशिकांत आडकी सर्व राहणार मिरज अशी पाच जणांना अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
मी किरण वसंतराव चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. आमच्याकडे बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता दरम्यान एक एम एल सी प्राप्त झाली होती. त्यामध्ये एक मुल मुलगा सागर माळी यांनी आत्महत्या केली असल्याचे समजले होते. त्याप्रमाणे आपण त्याच्यावरती चौकशी करून गळफास लावून आत्महत्या केली होती. त्याच्यानंतर त्याच्यात चौकशी चिठ्ठीमध्ये त्याच्या तपासामध्ये एक चिठ्ठी मिळून आली. त्यामध्ये त्यांना आत्महत्येचं कारण नमूद केलं होतं आणि त्यांना त्रास होणाऱ्या पाच लोकांची नावं दिली होती. त्यानुसार आम्ही चौकशी केली. चौकशी अंती त्यांच्या वडिलांचे म्हणजे त्यात काय झालं त्यामध्ये चौकशी केली. चौकशीमध्ये तो त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं असं निष्पन्न झाल्याने आम्ही पाच आरोपींना त्याबाबत अटक केलेली आहे. पुढं तपास सुरू आहे.